नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल आपला स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी मूळचा महाराष्ट्र चंद्रपूरचा आहे आणि मित्रांनो, मी इकडेच वेटनरी प्रॅक्टिस करतो आपल्या चंद्रपूर एरियामध्येच, जे छोटे खेडेगाव आहेत तिथे. आणि मित्रांनो, जेव्हा मी फिरत असताना भरपूर लोक मला विचारतात, पशुपालक किंवा जे गोट फार्मिंग करणारे जे फार्मर आहेत ते विचारतात की आपल्याला बकरे लवकर तयार करायचं एखादी फॉर्म्युला सांगा. मी भरपूर लोकांना सांगितलं आहे आणि आपल्याला पण सांगतो मित्रांनो या व्हिडिओमध्ये की लवकर वेट गेन कसं करायचं बकऱ्याचं आणि बकरी ईद किंवा वेगवेगळ्या फंक्शनसाठी आपण कसे बकरे तयार करून विकू शकतो याचा फॉर्म्युला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम बकरे जे आपल्याला वेट गेन करायचे आहे ते चांगले पाहून घ्यायचे आहे मित्रांनो. चांगले पाहून म्हणजे जे जास्त दूध पिलेले असतात किंवा त्याच्या मदरचं आपण हिस्ट्री पाहून की दूध तिला कसं होतं त्या आणि त्याची हाईट वगैरे कशी आहे त्यानुसार आपण बनवू शकतो मित्रांनो. कारण की भरपूरदा असं होतं मित्रांनो, हे आपण औषध जे फॉर्म्युला सांगणार आहे ते आपण कोणत्या बकऱ्यांना देतो की त्याचं बॅकग्राऊंड असं राहतं की त्याची आई पण नाटी असतं किंवा तिचं जे क्रॉस केलेलं जो ब्रीडर असतं तो पण नाटा असतं, म्हणून त्या बच्च्याची ग्रोथ होत नाही, दूध त्यांना प्रॉपर मिळालं नसतं म्हणून त्याची ग्रोथ होत नाही मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो हे जे फॉर्म्युला आहे आपण वेट गेन करायसाठी आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर आपण चांगले बकरे पाहून त्याच्यावर हे उपयोग करावा. सर्वात प्रथम मित्रांनो आपण बकऱ्याची डिवॉर्मिंग करून घ्यायची आहे कोणची पण एखादा जंतनाशक औषधीने. ठीक आहे, जंतनाशक औषध दिल्यानंतर सकाळी उपाशीपोटी आपल्याला जंतनाशक द्यायचे आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हेपावेस घ्यायचं आहे. हेपावेस म्हणजेच लिव्हर टॉनिक आहे, ते घ्यायचं आहे आपल्याला जवळपास अर्धा लिटर. आणि फेरिकाइंड लिक्विड हे पण आपल्याला घ्यायचं आहे जवळपास अर्धा लिटर मित्रांनो. त्याच्यानंतर याच्यामध्ये 100 ml आपल्याला मेन काइंडचं मल्टीस्टार लिक्विड येतं, ते आपल्याला मिक्स करून बकऱ्यांना कंटिन्यू द्यायचं आहे मिक्स करून. जवळपास 15 ml 20 ml आपण दोन्ही टाईम बकऱ्यांना देऊ शकता. सोबत त्यांना आपण जे पण रेग्युलर आपल्याकडे चारा असतो किंवा आपण सप्लिमेंटमध्ये काही पण गहू, मक्का वगैरे देतो, ते पण देणं सुरू केल्यानंतर तुम्हाला लगेच 15 किंवा एखादी महिन्यामध्ये त्याच्या शरीराची वाढ किंवा बॉडीमध्ये फरक दिसायला तुम्हाला लागेल मित्रांनो. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे मेनकाइंड कंपनीचं आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिले आपल्याला घ्यायचं आहे हेपावेज, हे लिव्हर टॉनिक आहे. त्याच्यानंतर फेरिकाइंड लिक्विड, हे ब्लड वाढवतो त्याच्या शरीरामध्ये, फोलिक ॲसिड वगैरे आहे, फेरिकाइंड लिक्विड आहे. त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन म्हणजेच मल्टीस्टार, हे पण मेनकाइंड कंपनीचं आहे. तिन्ही प्रोडक्ट आपल्याला मिक्स करायचे आहे. नंतर आपण बकऱ्याला ज्याचं वेट गेन करायचं आहे त्याला आपण देऊ शकतो. हे फॉर्म्युला बहुत जबरदस्त आहे मित्रांनो. हे आपण आपल्या बकऱ्यांना द्या आणि वेट गेन करा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.